नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर, वेतनात होणार बंपर वाढ. राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात वित्त विभागाचा महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ मंजूर करण्याबाबत राज्य शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व न्यायिकता विभागाकडून दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. वित्त विभागाच्या दिनांक 2 मार्च 2019 रोजीच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला, दुसरा व तिसरा लाभ मंजूर करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानुसार आयुक्त कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता यंत्रणेतील दिनांक 1 जानेवारी 2021च्या ज्येष्ठता सूचीनुसार आयुक्त गट अ वेतनश्रेणी S18मध्ये 49,100 ते 1,55,800 या पदावर सलग 10 वर्ष सेवा पूर्ण झालेल्या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेल्या अधिकाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार वित्त विभागाच्या दिनांक 2/3/2019 रोजीच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ मंजूर करण्यात येत आहे. आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ नंतर वेतनश्रेणी ही S23 67,700 ते 2,08,700 अशी असणार आहे. या संदर्भात आयुक्त कौशल्य विकास व रोजगार उद्योजकता यांनी सदर शासन निर्णयातील आदेशाची अंमलबजावणी करून त्याबाबतचा अनुपालन अहवाल राज्य शासनास सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी आश्वासित प्रगती योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असे त्यानंतर अपडेट करण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.